या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये काटकी चक्कर असं होत होती असं सगळे म्हणत होते. तुम्हाला विश्वास होता का विजयाचा? एवढं मोठा लीड घेतला, आता 60,000चा लीड घेतले, काय भावना आहे तुमच्या?
नाही, विश्वास तर आधीपासून होताच. शेवटी मराठी माणूस हा नेहमी निष्ठेला प्राधान्य देतो आणि महाराष्ट्रात गद्दारांना स्थान नाही. त्यामुळे 100% विश्वास होता की साहेब यावेळेस सुद्धा जिंकणार म्हणून.
त्यांच्यावरती बऱ्याच टीका झाल्या, ते निष्क्रिय खासदार आहेत म्हणून. कोणता फॅक्टर चालला, काय वाटतं तुम्हाला?
लोकांनी भलेही म्हणू दे की ते निष्क्रिय आहेत, पण त्यांच्या कामांनी आज बोलून दाखवलंय आणि आज जो काही कौल दिलेला आहे जनतेने, तोच या त्यांच्या सगळ्यांचे जे डाऊट घेतले होते त्याच्यावरचं हे उत्तर आहे.
आता जे सर्वसामान्य कार्यकर्ते गावागावामध्ये जे काम केलं डॉक्टर साहेब त्या ठिकाणी काय आता काय भावना आहे तुमच्या त्या कार्यकर्त्याबद्दल?
नाही, हे जे आता यश आहे हे फक्त साहेबांचं नाही तर त्यांच्यासाठी काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचं आहे. त्यामुळे त्या सगळ्यांना माझे खूप खूप आभार.